आजचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांसाठी म्हणत आम्ही सुरुवात केली आजच्या दिवसाला. श्रीगोंदा तालुक्यातील भांबोरे या गावी आम्ही पोहोचलो खासदार निलेश लंके यांना भेटण्यासाठी. तेरा मार्च रोजी पेडगाव पासून अगदी जवळच असणाऱ्या भांबोरे या ठिकाणी एका कार्यकर्त्याच्या घरी खासदार निलेश लंके यांनी मुक्काम केला. समवेत आपले कार्यकर्ते होते आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील मुक्कामी राहिले, जेणेकरून दुसऱ्या दिवशी पेडगावच्या किल्ला साफसफाई मोहिमेमध्ये सहभागी होता येईल. या ठिकाणी देखील खासदार साहेबांना कार्यकर्त्यांनी सोडलं नाही. आपले काही कामं असतील त्याची निवेदनं घेऊन खासदार साहेबांजवळ काही कार्यकर्ते पोहोचलेच होते. त्यानंतर खासदार साहेबांनी गडाकडे निघण्यासाठी प्रवास सुरू केला आणि दरम्यान आम्ही खासदार साहेबांसोबत दिलखुलास गप्पा मारल्या.
एक दिवस खासदार साहेबांसोबत म्हणत आज आपण निलेश लंकेजी यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि गप्पा मारणार आहोत. चला गप्पा मारूयात. आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे खासदार साहेबांसाठी, कारण की आजचा दिवस महाराजांसाठी आणि गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आहे. लंके साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे. आज जसं म्हटलं की आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे, या दिवसाची सुरुवात कशी झाली आहे तुमची आणि आता जे आपला मार्गक्रम सुरू आहे तर काय सांगाल त्याबद्दल?
आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी एक निर्धार केलेला आहे की महिन्याच्या प्रत्येक एका रविवारी प्रत्येक एका गड किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी गड किल्ल्याचं संवर्धन आणि स्वच्छता मोहीम करण्याचा त्या ठिकाणी निर्धार घेतला. आणि त्याच धर्तीवर आपण सोळा मार्चला, सतरा मार्चला शिवजयंती होती, सोळा मार्चला शिवनेरी या ठिकाणाहून त्याची सुरुवात केली. शिवनेरी ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी. आणि दुसरा किल्ला आता आपण आज जो किल्ल्याचं स्वच्छता मोहीम करत आहे तो म्हणजे आमच्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या ठिकाणी, पेडगाव बहादूरगड त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या आठवणी आणि तो खऱ्या अर्थाने युवकांना एक स्फूर्तिदायक घटनाक्रम त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या घडलेल्या आहेत. त्यामुळे आज तो किल्ला आम्ही स्वच्छता मोहिमेसाठी त्याला थोड्या वेळात प्रारंभ करत आहोत.
नक्कीच तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दहा मार्च रोजी एक महत्वाचा आणि मोठा संकल्प घेतलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि यासाठीचा हा दुसरा किल्ला आपण निवडलेला आहे. आज जयंत पाटलांची देखील उपस्थिती आहे या किल्ला स्वच्छता मोहिमेसाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या मतदारसंघातला हा किल्ला आहे. शिवनेरीचा अनुभव कसा राहिला आणि आज काय वाटते, आज कशा पद्धतीने ही मोहीम होईल?
आज शिवनेरीचा अनुभव सुद्धा इतका उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सहभाग होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद होता की आपण काहीतरी राजांसाठी केलं पाहिजे, ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि ज्या राजाची ओळख म्हणजे दिल्लीपर्यंत ज्या राजाने ओळख निर्माण केली आणि थोड्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थाने एक दिशा देण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. आणि छत्रपती शिवराय हे कुठल्या एका समाजाचे नव्हते तरी अठरा पगड जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवराय. आणि आज सुद्धा खऱ्या अर्थाने आजचा हा गड एक ऐतिहासिक गड न पाहता हा खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान या ठिकाणी तो एक युवकांसाठी स्फूर्ती गड म्हणून आपण त्या गडाकडे पाहतो.
सध्या आपण पाहत असेल राज्यात किंवा देशामध्ये जे काही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे काही राजकारण होत आहे, आज तुम्ही प्रत्यक्षात ह्या सगळ्या गोष्टी बघताय. गड ज्या पद्धतीने राजकारण केलं जातंय, ज्या पद्धतीने चर्चा केल्या जात आहेत, त्या पद्धतीने गड किल्ल्यांचं संवर्धन झालेलं आहे का? जे प्रत्यक्षात तुम्हाला चित्र काय दिसतंय?
नाही, त्याबाबत उदासीनता आहे. कारण आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं जातं आणि त्या पद्धतीने त्या गडाच्या किल्ल्याकडं पाहायला पाहिजे, त्या पटीत पाहिलं जात नाही. त्याबाबत एक उदासीनता आपल्याला पाहायला मिळत आहे. माझं तर सरकारला म्हणणं आहे, सरकारने पुढे आलं पाहिजे, करोडो रुपये त्यामध्ये टाकले पाहिजे आणि या स्फूर्ती जिवंत राहिल्या पाहिजे. एक गड किल्ले जर जिवंत राहिले त्यांच्या आठवणी जिवंत राहणार आहे आणि ह्यांची प्रेरणा घेऊनच आपली या पुढील काळातली पिढी सुद्धा चालणार आहे.
खासदार निलेश लंके या दृष्टीनं काय पावलं उचलतील? कारण तुम्ही आता एवढा मोठा संकल्प केलाय आणि गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. तरुणांचे अनेक हात तुमच्या सोबत असतात, नेहमी तरुण सक्रिय असतात आणि केंद्रातही तुम्ही आहात, तर मग कशा पद्धतीने काय तुमच्या डोक्यात आहे?
आम्ही नुसती साफसफाई करत नाही, तर त्या ठिकाणच्या सगळ्या समस्या जाणून घेतो. ते आम्ही केंद्रात असल्या कारणास्तव पुरातत्व खात्याशी पाठपुरावा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि जेवढा जास्तीत जास्त केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी आणता येईल तो त्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे.
लंके साहेब, आज आपण शिवाजी महाराजांचा विषय घेतला आणि तुम्ही बोलताना सांगितले की अठरा पगड जाती एकत्र घेऊन शिवाजी महाराज काम करत होते. मात्र काही नेते मंडळींचं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांसोबत मुस्लिम नव्हतेच आणि मुस्लिम कामच करत नव्हते. मात्र शिवनेरीवरती तुम्ही जी स्वच्छता मोहीम केली त्यामध्ये आम्ही बरेच युवक असे बघितले की जे स्वतः हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छता करतात. तुम्ही या गोष्टींकडे कसं बघताय?
छत्रपती शिवरायांच्या महत्वाच्या खात्यामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाचे लोक होते ना, आणि तो राजा हा सर्व धर्माला सर्व समाजाला घेऊन चालणारा राजा होता.
या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीनं समाजाचं राजकारण हो केलं जाते, अनेक वेगवेगळ्या गोष्टी घडतात, दंगली उफाळतात, नागपूरची घटना आपण सर्वांनीच पाहिलेली आहे. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, जसं की महागाई वाढत चालली, अगदी घरातला जो गॅस आहे किंवा रोजच्या प्रवासासाठी लागणारे इंधन आहे ते महाग होत चाललेलं आहे, काही अनेक फसव्या योजना ज्या राज्य सरकारने दिलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी लोकांच्या लक्षात येऊ नयेत म्हणून कुठेतरी दिशा भरकटवली जाते किंवा तुम्ही या गोष्टींकडे कसं बघताय?
तुम्ही पाहिलं असेल, जगाचा विचार करत असताना आपण जगामध्ये जे प्रगत देश, अमेरिका असो, रशिया असो, जपान असो, इस्रायल असो, ह्या प्रगत देशाच्या तुम्ही एखाद्या राजकीय नेते म्हणून राजकीय नेत्याशी ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस तो नेता डेव्हलपमेंटवर बोलत असतो. पण आज भारतातल्या एखाद्या राजकीय नेत्याशी आपण ज्यावेळेस चर्चा करत असतो खाजगीमध्ये, तो जातीपाती बोलत असतो. त्यामुळे याचा अर्थ की हे प्रगतीचं लक्षण नाही, हे अधोगतीचं लक्षण आहे. शेवट आपण आज डेव्हलपमेंटवर बोललं पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे. ठीक आहे, ज्याला त्याला प्रत्येकाला धर्माचा अभिमान असतो, तो असलाच पाहिजे, तो त्याचा अधिकार आहे. पण त्याचबरोबरीने आपण विकासाला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे, डेव्हलपमेंटला महत्त्व दिलं पाहिजे. आज आपण कुठंतरी प्रगतीपासून दुरावत चाललो आहोत हे सुद्धा जाणवत आहे.
नक्कीच ज्या गोष्टी म्हणजे अनावश्यक गोष्टींकडे तर लक्ष भरकटवलं जात आहे आणि त्या गोष्टींकडे लक्ष दिलं जात आहे, मात्र आता हिंदुत्वाची कास धरत तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने संकल्प हाती घेतलेला आहे. काय डोक्यात आहे की किती गड गड किल्ले आहेत जे स्वच्छ तुम्हाला करायचे आहेत आणि कशा पद्धतीने त्यामध्ये स्थानिकांचा सहभाग असतो?
ज्या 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 ठिकाणी छत्रपती शिवराय संभाजी महाराजांचं वास्तव्य झालं ते सर्वच गडकिल्ले आम्हाला ती मोहीम त्या गडकिल्ल्यांमध्ये स्वच्छता मोहीम राबवायची आहे.
हा आपला प्रवास आता भांबोऱ्यापासून ते बहादूरगडापर्यंत सुरू आहे. त्या दरम्यान आपण चर्चा करत आहोत. जसं की त्यांनी दिल्लीबद्दल गोष्टी सांगितल्या, तर एक महत्वाची गोष्ट म्हणजे खासदार निलेश लंके हे असे पहिले खासदार आहेत की जे आपले जे कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, अशा अनेकांना दिल्लीमध्ये घेऊन जात आहेत, दिल्ली दाखवत आहेत, संसद जे काम आहे त्या सगळ्या गोष्टी त्या लोकांना जवळून पाहायला मिळतात. आणि खासदार निलेश लंके निवांत कधीच भेटू शकत नाहीत, मात्र आज निवांत आहेत. कामाच्या आपल्या गप्पा झालेल्या आहेत, मात्र काही गप्पा अशाही मारायच्या आहेत लंके साहेब आपल्यासोबत. आज गडकिल्ले गडकिल्ले हे आपण अगदी लहानपणापासून जवळून इतिहास बघतो, इतिहास ऐकतो, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही एका शिक्षकाचा मुलगा आहात, विद्यार्थी जीवन देखील जगलेलं आहात, सगळ्या गोष्टी आहेत. कधी आठवतं पहिली सहल कुठल्या गडकिल्ल्यावर गेलेली आहे किंवा तुम्ही पहिल्यांदा कुठल्या गडकिल्ल्यावर गेलेले आहेत, काही आठवणी आहेत का?
आम्ही सुद्धा पहिल्या ज्यावेळेस सहलीला गेलो त्यावेळेस शिवनेरी गडावर गेलो.
छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थान ते एक सर्वात पवित्र म्हणून त्या ठिकाणाकडे आपण पाहतो. त्या ठिकाणी मी पहिले सहलीला गेलो.
तुमचा आवडता किल्ला कुठला विचारलं तर सांग कोणता सांगाल सगळ्यात जास्त आवडता किल्ला?
माझा आवडता किल्ला म्हणलं तर शिवनेरीच, कारण आवडता किल्ला म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणावरून एक वेगळी ऊर्जा मिळत असते, कारण छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे आणि त्या जन्मभूमीत आपण नतमस्तक झालो पाहिजे. त्यामुळं ते ठिकाण एक स्फूर्तिदायक ठिकाण आहे. अखंड हिंदुस्थानाचा राजा त्या ठिकाणी जन्माला आलेला आहे.
नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज हे मॅनेजमेंट गुरु देखील होते. जसं स्वराज्य, युद्ध या सगळ्या गोष्टी होत्या, मात्र मॅनेजमेंट गुरु होते. त्यांच्याबद्दल राजकारण केलं जातं. मात्र खासदार साहेब, तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न विचारेल, शिवाजी महाराजांचे जे कुठले गुण आहेत जे तुम्हाला राजकारणात देखील महत्वाचे वाटतात की ते आपण अंगीकारलं पाहिजे, त्यांच्या त्या शिकवणीवरती चाललं पाहिजे?
छत्र पहिलं मंत्रिमंडळ अष्टप्रधान मंडळ छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी निर्माण केलं. आणि समाजकार्यामध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर छत्रपती शिवरायांचे गुण अंगीकृत केले पाहिजेत. छत्रपती शिवरायांच्या त्या ठिकाणी जीवनाचा अभ्यास केला पाहिजे, तर माणसाला निश्चित सामाजिक जाण राहते आणि सर्वसामान्य लोकांसाठी काय केलं पाहिजे ही भावना नेहमी त्यामध्ये जागरूक राहत असते.
पेडगावला पोहोचल्यानंतर ऐतिहासिक असणाऱ्या श्री काळ भैरवनाथ मंदिरामध्ये खासदार साहेबांनी दर्शन घेतलं. मंदिर परिसर साफसफाई करण्यासाठी हाती झाडू घेतला.
मृत्यूलाही मात देई असा त्यांचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे अशा माझा शिवबाचा छावा, अशा माझा शिवबाचा छावा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी, बोला श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आपण बहादूरगड म्हणजे धर्मवीर गडावरती आलो आहोत. खरं तर जे निलेश लंके साहेबांनी जो निश्चय केला आहे तो मला खूप आवडला आहे, कारण आज ज्यांच्यामुळे आपण खासदार आमदार होऊ शकलो त्यांचा विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते ते कार्य आपले पार पार पाडत आहे याचा मला खरंच अभिमान वाटतो.
सुरू झाला तो म्हणजेच धर्मवीर गडाकडे. छत्रपती संभाजी महाराज ज्यांना मरण यातना ज्या मातीमध्ये झाल्या ती माती म्हणजेच पेडगाव येथील या गडावरची माती. या गडाचं नाव बहादूरगड असं आहे. बहादूर खान राहत होता, त्यामुळेच या गडाला बहादूरगड असं नाव पडलं. या ठिकाणी खासदार निलेश लंके यांनी आता स्वच्छता मोहीम हाती घेतली. इथल्या झाडांची साफसफाई करत झाडांची रंगरंगोटी त्यांनी केली. यावेळी खासदार साहेब काय म्हणतात हे देखील आपण पाहूयात.
अरे कायम पहिल्यापासून करतोय, हेच करत आलोय मी. मी राजकारणाला महत्व देत नाही, समाजकार्याला महत्व देणारा माणूस आहे. आणि गडकिल्ले हे छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज हे प्रत्येकाच्या रक्तात रक्ता रक्ता रक्तात रक्ताच्या थेंबात असणारा मनुष्य मी. कारण एकदम बाल वयात असताना मी अं, दरवर्षी शिवनेरीला शिवजयंतीच्या अं, दिवशी ज्योता त्या ठिकाणी आणायला आम्ही जायचो. आज पण ती परंपरा माझ्या गावामध्ये टिकून आहे. त्यामुळे हे केलं पाहिजे ना. अरे, ज्या राजाने अखंड हिंदुस्थानाला शिकवण दिली, छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी आणि त्या ठिकाणाहून आपण सुरुवात केलेली. आणि अ, दुसरी आपल्यासाठी स्फूर्ती आणि पवित्र स्थान म्हणून छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश अ, यांचा हा अ, शौर्य अ, शौर्यगाथा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं ह्या गडाची निवड केलेली आहे. म्हणजे धर्मासाठी कसं लढावा, कसं अ, शेवटच्या श्वासापर्यंत, हे छत्रपती संभाजी महाराजांकडून आपण शिकतो. त्यामुळे ह्या गडाची आज आपण निवड केलेली आहे. हे एक पवित्र स्थान आहे. आमच्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही या मागे परा म- महत्वाची भूमिका आहे. ज्या राजाने अठरा पगड <coughs> पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केले, ज्या राजाने अटकेपार झेंडा अं, फडकवला, त्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची परंपरा आहे.
आपल्या पक्षातील खासदार इतका चांगला उपक्रम करतोय आणि याच उपक्रमाला पाठबळ मिळावं यासाठी.